पेक्षा 5 जास्त. 64853, 64,853. इनव्हॅलिड, अपात्र, अवैध 1702, 1702. व्हॅलिड 63151, 63,151. कोटा 31576, 31,576. मी बायफर्केशन सांगतोय. किशोर भिकाजी दराडे 26,475. ॲडव्होकेट गुळवे संदीप गोपाळराव ब्रॅकेटमध्ये पाटील 16,280. ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार 131. भागवत धोंडीबा गायकवाड 9. अनिल शांताराम तेजा 7. अमृतराव उर्फ अप्पासाहेब रामराव शिंदे 259. इरफान मोहम्मद इशाक नादिर 17. कचरे भाऊसाहेब नारायण 1195. कोल्हे विवेक बिपिनदादा 17,372. कोल्हे सागरदादा रवींद्र 66, 66. कोल्हे संदीप वसंतदादा 74. गवारे गजानन पंडित 151. गुरुळे संदीप वामनराव 152. झगडे संदीप सचिन रमेश 107. दिलीप काशीनाथ डोंगरे 78. RD Nikam 552. Pai doctor Pansare Chhagan Bhikaji 10. Bothe Ranjit Nanasaheb 1. Mahesh Bhika Shirude 15. Ratan Rajandas Chawla 68. Sandeep Gulve ब्रॅकेटमध्ये पाटील 132. आता याच्यामध्ये सर्वात कमी जे मतं मिळाले आहेत ते म्हणजे बोठे रणजित नानासाहेब यांना या राऊंडमधून मग आता शून्य एलिमिनेट करण्यात येईल आणि त्यांचं मत आता मोजणीची प्रक्रिया आपण या टेबलवर करू. इथे जिथे सगळे कलेक्टर लोकांनी इथे बसून जा. कुठे मोठा घ्या कुठला तरी. कुठे?